आळंदी या ठिकाणी गुरू माऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना होत आहे. तरी प्रवेश देणे सुरू आहे. तरी आजच आपल्या मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश घ्या. इयत्ता तिसरी ते बारावी या वर्गातील मुले व मुली यांना प्रवेश देण्यात येत आहे. तरी आपली मुलं संस्कारी घडण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व विद्यार्थ्यांना गुरू माऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश द्यायचा आहे. तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी हे संस्था कार्यरत आहे. तरी या संस्थेची फी म्हणून वार्षिक फी सर्व संस्थेपेक्षा कमी, अगदी अल्प याच्यामध्ये पंचवीस हजार रुपये ठेवण्यात आलेले आहे व तीसुद्धा दोन टप्प्यामध्ये घेतली जाणार आहे. संस्थेमध्ये या ठिकाणी संपूर्ण वारकरी शिक्षण, कीर्तन, प्रवचन, गायन, मृदुंग ह्या कला शिकवल्या जाणार आहेत. तरी सर्वांनी या ठिकाणी लवकरात लवकर प्रवेश घेऊन या संस्थेच्या शिक्षणाचा लाभ घ्यावा हे सर्वांना हात जोडून नम्र विनंती. संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव बावीस झिरो एकोणतीस झिरो चोवीस, सत्तर तीस चौतीस नव्वद चौऱ्याण्णव.